नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरूड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण daily uses sentences बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. Don't use filthy language. घाणेरडी भाषा वापरू नकोस. Don't change the topic. गोष्ट बदलू नको. Don't bluff. थापा मारू नकोस. Don't hazard. धोक्याचे तर्क लावू नकोस. Don't mumble. बडबड करू नकोस. Don't shirk the work. काम टाळू नकोस. Don't sit idle. रिकामा बसू नकोस. Don't think of the past. भूतकाळाचा विचार करू नका. Don't wander here and there. इकडे तिकडे फिरू नका. Don't destroy forest. जंगलाचा नाश करू नका. Don't leave children alone. मुलांना एकटं सोडू नका. Don't cry as a show. नाटक करून रडू नको. Don't call all the friends. सर्व मित्रांना बोलावू नकोस. Don't refuse to come. यायला नकार देऊ नका. Don't go by shortcut. शॉर्टकटने जाऊ नका. Don't argue. वाद घालू नका. Don't move. हलू नका. Don't pull my hair. माझे केस
Don't break furniture. Furniture तोडू नको.
फर्निचर तोडू नको. Don't eat open food. उघड्यावरचे अन्न खाऊ नका. Don't smoke. धूम्रपान करू नको. Don't kick. लाथा मारू नको. Don't speak loudly. मोठ्याने बोलू नको. Don't lie. खोटे बोलू नकोस. Don't laugh loudly. मोठ्याने हसू नकोस. Don't be over smart. शहाणपणा दाखवू नको. Don't come and go. येणे जाणे करू नको. Don't throw stone. दगड फेकू नको. Don't sit on the sand. वाळूवर बसू नको. Don't dance in the house. घरात नाचू नका. Thanks for watching.